वन विभागातील भ्रष्टाचार विरोधात अहिल्यानगरमध्ये जनाक्रोश संघटनेचे बेमुदत उपोषण व घंटानाद आंदोलन. अहिल्यानगर अहिल्यानगर प्रादेशिक उपवन संरक्षक कार्यालय तसेच पारनेर, राहुरी, टाकळी ढोकेश्वर, तिसगाव वन परिक्षेत्र कार्यालयातील अधिकाऱ्यांनी साखळी पद्धतीने आणि गैरमार्गाने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संघटनेने केला आहे. या भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी संघटनेने मागणी केली असून चौकशी टाळली जात असल्याने अखेर अहिल्यानगर प्रादेशिक उपवन संरक्षक कार्यालयासमोर बेमुदत उपोषण व घंटानाद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या प्रकरणी संघटनेतर्फे यापूर्वी 30 जून 2025 रोजी नाशिक येथील मुख्य वन संरक्षण कार्यालयासमोर उपोषण व घंटानाद आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी मुख्य वनसंरक्षक कार्यालयाने पत्र क्रमांक 353 व 354 दिनांक 30/6/2025 अन्वये तत्काळ चौकशी करून तक्रारदारास माहिती उपलब्ध करून द्यावी असे लेखी आदेश दिले होते. मात्र आजतागायत या आदेशाची अंमलबजावणी न झाल्याचे संघटनेने सांगितले. 14 ऑगस्ट 2025 रोजी पुन्हा उपोषणाचा इशारा देण्यात आला होता, परंतु 25 ऑगस्ट 2025 पर्यंतही चौकशी अहवाल अथवा मागितलेली माहिती उपलब्ध झाली नाही. त्यामुळे प्रशासनाने केवळ आश्वासन देऊन वेळ मारून नेल्याचा आरोप जन आक्रोश संघटनेने केला आहे. त्यामुळे अखेर पुन्हा एकदा अहिल्यानगर प्रादेशिक उपवन संरक्षण कार्यालयासमोर बेमुदत उपोषण व घंटानाद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन कायम. आमच्या तक्रारीवरील चौकशीचा अहवाल व माहिती लेखी स्वरूपात मिळाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही. भ्रष्टाचाराचा पर्दाफाश होईपर्यंत लढा सुरूच राहील, असा ठाम इशारा जन आक्रोश सोशल असोसिएशनचे राज्यप्रमुख रघुनाथ आंबेडकर यांनी दिले.
जय भीम. मी रघुनाथ आंबेडकर, जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संघटनेचा राज्य कार्याध्यक्ष म्हणून काम करत आहे. आज या ठिकाणी दिनांक 9/9/2025 रोजी माननीय सालविठ्ठल साहेब, उपवन संरक्षक यांच्या कार्यालयासमोर आमच्या संघटनेने भाऊसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली उपोषण सुरू केलेलं आहे. थोडक्यामध्ये यापूर्वी आम्ही 30/6/2025 रोजी मल्लिकार्जुन साहेब, उप मुख्य वनसंरक्षक कार्यालय यांच्यासमोर आंदोलन केलं होतं. त्यावेळेस त्यांनी 853 आणि 854 अशाप्रमाणे अति तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. आज 65 दिवस लोटूनही श्री सालविठ्ठल साहेब यांनी कोणतीही कारवाई केली नाही. 14 तारखेला 14/8ला आम्ही उपोषण निवेदन दिलं होतं, तर ते म्हणाले 15 दिवस आम्हाला मदत करा, प्रशासनाला मदत करा. त्यांनी आत्तापर्यंत काहीच कारवाई केली नाही. त्यामुळे आज आम्ही 9/9ला येथे उपोषण आणि खंडन आंदोलनाला बसलेलो आहोत. मध्यंतरी रांजणी मातनी येथे एका बिबट्याची हत्या झाली आणि 24 तासात निर्दोष आरोपी सुटले. अविनाश तेलवे RFO आणि श्रीमती दिघे मॅडम सहाय्यक वन संरक्षक यांनी कोणतेही शासनाला पुरावे दाखल केले नाहीत, कारण 24 तासात आरोपी सुटूच शकत नाही. तरी सदर तक्रार आम्ही मुख्य वन संरक्षक जी मल्लिकार्जुन साहेब यांच्याकडे केलेली आहे. जोपर्यंत मल्लिकार्जुन साहेब इथे येत नाहीत तोपर्यंत हे उपोषण स्थगित करणार नाही. तसेच मल्लिकार्जुन यांनी सालविठ्ठल यांना पत्र दिलेलं आहे की सर्व कारवाई करा आणि अहवाल सादर करा, तरीही अद्याप त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. सदर वन खातं हे भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे. एकंदरीत सर्वच अधिकारी मिलीभगत आहेत. खालपासून वरपर्यंत याची सगळी साखळी आहे. सदर विषय माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे मी लेखी तक्रार केलेला आहे. तरी देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याकडे लक्ष घालावे. जोपर्यंत वन विभागाचा पर्दाफाश होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहणार आहे.